सहा आयटम एका याच्यात सर्व करावेत या हेतून मी हे शूटिंग करत आहे. आता हा बघा, हा रताळ्याचा पॅटीस दिसतो आणि ही डाळ कैरी दिसतं.
बोल रे. नाही रे, असं कधी संपतं का? का रे, मदत हवी आहे?
तर निव्वळ कैरी समोर ठेवली तर आपल्याला कंटाळा येतो, पण जेव्हा डाळ कैरी असतं ते चवदार वाटतं.
हा तेच ना, थांब ना, होऊ दे मग.
आता या ठिकाणी निव्वळ टोमॅटो समोर ठेवला तर कंटाळा येतो, पण हा भरलेला टोमॅटो असला तर निश्चितच खावा वाटतो.
ते काय प्रत्येकाला त्यांचं मत विचारायचं असं. बरं, हा ठीक आहे, ठीक. हा, होऊ दे मग, मी सरकते आणि लोकेशला अजून का म्हणतात.
अशाच रीतीनं ही भरलेली भेंडी आहे. यामध्ये मला वाटतं नारळ असेल. यामध्ये काय काय नारळ वगैरे अधिक काय काय या भरली?
कशा? नाही, हे भेंडी, भरलेली भेंडी, शेंगदाण्याचं कूट आहे.
हां, याच्यात शेंगदाण्याचं कूट आहे. तर गृहिणींनी कंटाळा न करता असे 5-6 आयटम जर केले तर निश्चितच. ए दादा, याला आचार म्हटलं म्हणजे आंबट यायला काय टाकलेलं आहे याच्यात?
कैरी वगैरे सगळं.
कैरी आहे, बटाटा आहे,
कैरी टाकलं.
कैरी.
फ्लॉवर आहे, सगळं कच्चं आहे.
हो हो, ते तर माहीत आहे मला. याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे का? बीट हलवा आणि गोड आहे म्हणजे गुडची अपेक्षा करूया.
आता हे पल्लवी ताईंनाच माहिती, कारण त्यांची रेसिपी.
पेरू चटणी. हे बघा, आता मूग मटकी भेळ, भेळ म्हटलं की तसं कंटाळा येतो निवड, पण जेव्हा मिक्स आहे तेव्हा ते नक्कीच चांगलं वाटतं. मूग मटकी भेळ आणि हे पोहा मिक्स. असं जेव्हा ताट घरामध्ये सर्व होतं.
पुस्तक भेटेल तुम्हाला, पुस्तक भेटेल नाही.
हो हो, मी घेतो ना ते. आणि ह्या बघा, ह्या अमीन सयानीची बहीण,
अरे बापरे, नाही हो, खूप लहान आहे अजून.
एवढ्या मोठ्या आहेत ह्या.
कोकम भेळ आहे.
हे चटपटा केळ, याच्यात काय
केळी केळी आणि चाट मसाला.
हो. आता हे बघा, हे नारियल मठ्ठा.
काका, तुमचा मोबाईल एक मिनिट खाली करा, तुमचा फोटो काढतो मी.